नमस्कार मित्रांनो, Marathi Update YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सिनेमासृष्टीसाठी ऑक्टोबर महिना हा खूप कठीण होता. एका महिन्यात सिनेमासृष्टीने आठ कलाकार गमावले, ज्यामुळे सिनेमासृष्टीचं मोठं नुकसान झालं आहे. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीलाच सिनेमासृष्टीला हादरवणारी बातमी समोर आली. सात ऑक्टोबरला झुंड फेम अभिनेता बाबू छत्री म्हणजेच प्रियांशु क्षत्रिय याची निर्घृण हत्या करण्यात आली. त्याचा मृतदेह पोलिसांना अर्धनग्न अवस्थेत आढळला होता. वादातून मित्रानेच त्याची हत्या केल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर आठ ऑक्टोबरला पस्तीस वर्षीय पंजाबी गायक राजवीर जवंदा यांचं अपघाती निधन झालं. राजवीर हिमाचल प्रदेशात रोड ट्रिपला गेला होता. तिथे अपघातात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. राजवीर जवंदाच्या निधनानंतर दुसऱ्याच दिवशी बॉडी बिल्डर वरिंद्र सिंह याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. विशेष म्हणजे राजवीरच्या मृत्यूनंतर त्याने पोस्ट शेअर करत मित्राला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली होती. पंधरा ऑक्टोबर रोजी सिनेमासृष्टीने दिग्गज अभिनेता गमावला. महाभारतातील कर्ण अशी ओळख मिळवलेले पंकज धीर यांचं कर्करोगाने निधन झालं. ते अडुसष्ट वर्षाचे होते. त्यानंतर ज्येष्ठ अभिनेते गोवर्धन असरानी यांचं वीस ऑक्टोबर रोजी निधन झालं. चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनामुळे सिनेमासृष्टीवर शोककळा पसरली. त्यानंतर दोनच दिवसांनी बॉलिवूड अभिनेता ऋषभ टंडनचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. तो पस्तीस वर्षाचा होता. त्यानंतर पंचवीस वर्षीय मराठी अभिनेता सचिन चांदवडेच्या आत्महत्येने सिनेमासृष्टी हळहळली. चोवीस ऑक्टोबरला सचिनने गळफास घेत आत्महत्या केली. सचिनने आगामी सिनेमाच्या रिलीजच्या तोंडावरच हे धक्कादायक पाऊल उचललं. त्याच्या आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. साराभाई वर्सेस साराभाई फेम ज्येष्ठ अभिनेते सतीश शाह यांनी पंचवीस ऑक्टोबरला अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या आकस्मिक निधनाने कलाकारांना मोठा धक्का बसला. सिनेमासृष्टीतील या आठ कलाकारांनी ऑक्टोबर महिन्यात लागोपाठ या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या निधनामुळे सिनेमासृष्टीला मोठा धक्का बसला.